मित्रांनो, हा व्हिडिओ प्रत्येकासाठी नाही. ज्यांना आयुष्यात जसं चाललंय तसं चालू दे असं वाटतं, ज्यांना बदलायची हिंमत नाही, त्यांनी हा व्हिडिओ इथेच बंद करा. पण ज्यांना स्वतःच्या घरात पहिला श्रीमंत माणूस व्हायचा आहे, आईवडिलांनी पैशासाठी तडजोड करू नये असं वाटतंय आणि 2026 नंतर लोकांनी हा माणूस स्वतःला बदलून गेला असं म्हणावं असं वाटत असेल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत शांतपणे ऐका. आज मी तुम्हाला सांगणार आहे, ना जादू ना फसवी स्वप्न, तर 12 महिन्यांचा खरा, सरळ आणि कठीण मार्ग शून्यातून श्रीमंत होण्याचा. छातीवर हात ठेवा आणि स्वतःला विचारा, आजचं आयुष्य पाहून तुम्ही खरंच समाधानी आहात का? मित्र पुढे जात आहेत, कोणी घर बांधतंय, कोणी गाडी घेतंय आणि आपण अजूनही थोडं थांबूया म्हणतोय का? लक्षात ठेवा मित्रांनो, गरिबी ही नशिबाने येत नाही, ती निर्णय न घेण्यामुळे टिकून राहते. 2026 साधं वर्ष नाही, हे वर्ष ठरवणार आहे. पुढची 10 वर्ष तुमची असतील की तुम्ही आयुष्यभर दुसऱ्याच्या यशाला टाळ्या वाजवत राहाल. श्रीमंत होणं म्हणजे फक्त पैसा नाही. श्रीमंत होणं म्हणजे शिस्त, संयम, कष्ट आणि स्वतःशी प्रामाणिकपणा. हा 7 दिवसाचा कोर्स नाही, हा रातोरात श्रीमंत होण्याचा फसवा किस्सा नाही. हा आहे 12 महिन्यांचा संघर्ष. टप्पा पहिला, जानेवारी ते फेब्रुवारी, पाया आणि स्वच्छता काळ. मोठं घर वरून नाही, पायापासून उभं राहतं. काम एक, डोक्याची आणि मोबाईलची सफाई. पुढचे 60 दिवस नको ते रील्स, नकारात्मक बातम्या, लोकांचं आयुष्य पाहून जळणं. वाईट अन्न शरीर खराब करतं आणि वाईट विचार स्वप्न मारून टाकतात. नकारात्मक माणसापासूनही थोडं लांब राहा. जे म्हणतात हे तुझ्याने होणार नाही, ते सगळे स्वप्नांचे शत्रू असतात. काम 2, सकाळी लवकर उठणं. सकाळी 5 वाजता उठायची सवय लावा. अलार्म बंद करावासा वाटेल, अंग दुखेल, मन म्हणेल आज नको, पण मित्रांनो, इथेच बदल सुरू होतो. दररोज किमान 1 तास शरीरासाठी द्या. चालणं, व्यायाम, योगा, काहीही. कमजोर शरीर मोठं स्वप्न पेलू शकत नाही. काम तिसरं, एकच पैसा देणारं कौशल्य निवडा. या 2 महिन्यात कमवायचं नाही, शिकायचं. एकच कौशल्य निवडा. AI, take, digital काम, फ्रीलान्सिंग स्किल. 10 गोष्टी सुरू करू नका, एकावर मन लावा. टप्पा दुसरा, मार्च ते एप्रिल, कौशल्य घडवण्याचा काळ. आता सबबी बंद. दररोज 4 ते 6 तास फक्त त्या कौशल्यासाठी. फक्त व्हिडिओ बघणं म्हणजे शिकणं नाही. शिकणं म्हणजे चुका, सराव, पुन्हा प्रयत्न करणं. थकवा येईल, मन तुटेल, पण इथेच भविष्यातला श्रीमंत माणूस घडतो. टप्पा तिसरा, मे ते जून, ओळख आणि संपर्क. आता लपायचं नाही. तुम्हाला जे येतं ते लोकांना सांगा. परफेक्ट असण्याची गरज नाही, खरे राहा. लिंक्डइन, यूट्यूब, इंस्टाग्राम, जिथे लोक आहेत तिथे बोला. संपर्क वाढवा. किमान 50 लोकांशी बोला, सल्ला घ्या, शिका. लक्षात ठेवा, ओळखीमुळे संधी मिळते. टप्पा 4, जुलै ते ऑगस्ट, पहिल्या पैशाचा काळ. आता एकच प्रश्न, तुमचं कौशल्य पैसे कमावते का? सर्व्हिस तयार करा, काम मागा, भीती झटकून द्या आणि लक्ष पहिले 1 लाख रुपये. नकार येईल, लोक नाही म्हणतील, पण जो नकार सहन करतो तोच पुढे जातो. टप्पा 5, सप्टेंबर ते ऑक्टोबर, वाढ आणि व्यवस्था. आता सगळं काम तुम्हीच करायचं नाही. टीम, सिस्टीम, ऑटोमेशन हळूहळू तयार करा. काम नव्हे, व्यवस्था श्रीमंत करते. टप्पा 6, नोव्हेंबर ते डिसेंबर, विजेताचा काळ. आता थांबायचं नाही, हिशोब घ्यायचा, चुका लिहा, शिका, पैसे गुंतवायला शिका. 31 डिसेंबर 2026 आरशात पहा. फक्त श्रीमंत नाही, तर मजबूत, शिस्तबद्ध, जिंकायची सवय लागलेला माणूस. हा मार्ग चालेल का, हा प्रश्न चुकीचा आहे. खरा प्रश्न, तुम्ही हा मार्ग चालू शकता का? 2026 सबबीचं वर्ष नाही, ते निर्णयाचं वर्ष आहे. आज ठरवा, जुनाच माणूस राहायचं की स्वतःची ओळख बदलायची. जर ठरवलं तर 2026 तुमची कहाणी बनेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.